नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर चर्चा करण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून भारत दौऱ्यावर. सरकारचा लोकशाहीवर विश्वास, समान नागरी कायद्यावर खुल्या मनानं चर्चा व्हावी, व्यंकय्या नायडू. पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहर बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम सुरू, शेकडो बॅनर्स खाली उतरवले. नाशिक जिल्ह्यातला तणाव आता निवळला, शहर बस सेवा पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयही नियमितपणे सुरू. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणे गावाजवळ झालेल्या भीषण रस्ते अपघातात 5 जण ठार. आणि बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं अंत्यसंस्कार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर होणाऱ्या उपयुक्त चर्चेबाबत उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या चर्चेदरम्यान महत्त्वाच्या प्रादेशिक आणि जागतिक प्रश्नांबाबत मार्ग निघू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं भारत रशिया शिखर परिषदेसाठी स्वागत करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या परिषदेत आर्थिक मुद्दे आणि सदस्य राष्ट्रातल्या जनतेदरम्यान सहकार्य यावर भर देण्यात येईल असं सांगून पंतप्रधान म्हणाले की सदस्य राष्ट्रांमधील सहकार्याला मोठा वाव आहे. ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांचं द्विपक्षीय चर्चेसाठी स्वागत करतानाच चीन आणि दक्षिण आफ्रिकेच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीबाबतही उत्सुक असल्याचं मोदी यांनी सांगितलं. दरम्यान भारत हा रशियाचा सर्वात मोठा परदेशी व्यापार भागीदार असल्याचं रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन म्हणाले. ब्रिक्स शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर मॉस्को इथं ते वृत्तसंस्थेशी बोलत होते. जागतिक व्यापार आणि विनिमय दरात होत असलेल्या चढ उतारांशी निगडीत नकारात्मक प्रवृत्तीवर मात करण्याचा निश्चय भारत आणि रशियानं केला आहे असं ते म्हणाले. दोन्ही देशांदरम्यानच्या व्यापार आणि आर्थिक सहकार्यात ऊर्जा क्षेत्राची भूमिका महत्त्वपूर्ण आहे असं त्यांनी सांगितलं. कुडनकुलम ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर भारतातील ऊर्जा पुरवठ्यात मोठी वाढ होईल तसंच ऊर्जा सुरक्षा अधिक मजबूत होईल असं पुतीन यांनी स्पष्ट केलं. संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रात दोन्ही देशांचा सक्रिय सहभाग असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
नाशवंत खाद्यपदार्थ विकिरण चिकित्सा प्रक्रियेद्वारे अधिक काळ टिकवणं शक्य व्हावं यासाठी पुण्यासह देशभरात 25 एकात्मिक पायाभूत सुविधा केंद्र उभारण्याबाबत भारत आणि रशिया यांच्या दरम्यान काल एक महत्त्वपूर्ण करार झाला. या केंद्रांमुळे पदार्थाच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या कालावधीत होणारं मोठं नुकसान टळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशात भोपाळ इथं शौर्य स्मारकाचं लोकार्पण करणार आहेत. या स्मारकात देशाच्या रक्षणासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांच्या शौर्याला वीरोचित अभिवादन करण्यात आलं आहे. या स्मारकात भारतीय शौर्य परंपरांचा गौरवशाली इतिहास मांडण्यात आला आहे. 12 एकरहून अधिक जागेवर हे स्मारक उभारण्यात आलं आहे. संरक्षण दलातल्या अपंग कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाचा मुद्दा संरक्षण मंत्रालयानं 7व्या वेतन आयोगाच्या विसंगती समितीकडे विचारार्थ पाठवला आहे. संरक्षण दलातल्या अपंग कर्मचाऱ्यांचं निवृत्ती वेतन निश्चित करण्यासाठी विशिष्ट स्तरांवर आधारित प्रणाली स्वीकारण्याबाबत वेतन आयोगानं केलेली शिफारस केंद्र सरकारनं नुकतीच स्वीकारली आहे. समानता हे मूलभूत तत्व मान्य करण्याची गरज असून लोकांना धार्मिक आधारावर भेदभाव नको असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. समान नागरी कायदा या विषयावर आज सरकारची भूमिका मांडताना ते नवी दिल्लीत बोलत होते. कोणताही निर्णय घाईघाईनं घेतला जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. सरकारचा लोकशाहीवर दृढ विश्वास असून समान नागरी कायद्यावर अभिनिवेश बाजूला सारत चर्चा करण्याची गरज असून आपली मतं दुसऱ्यावर लादू नयेत असं आवाहन त्यांनी केलं. लिंग समानता, भेदभाव विरहित समाज आणि महिलांचा सन्मान हे मूलभूत मुद्दे असल्याचं नायडू यांनी सांगितलं. समान नागरी कायद्याबाबत खुल्या मनानं चर्चा व्हावी अशी विधी आयोगाची इच्छा आहे. समान नागरी कायद्याला आक्षेप का घेतला जातो हेच समजत नसल्याचं ते म्हणाले. तसंच या मुद्द्यावर विधी आयोगावर बहिष्कार टाकणं हा यावर उपाय नाही असंही नायडू म्हणाले.
देश भर में जो कॉन्सेंसस बनेगा उसी के आधार पर आगे बढ़ेंगे. मगर आज जो इश्यू है वो इश्यू ये है, जैसा मैंने कहा, डिग्निटी ऑफ वुमन और किसी के खिलाफ कोई डिस्क्रिमिनेशन ना हो, और जेंडर जस्टिस होना चाहिए. Gender justice, dignity of woman, no discrimination, issue इतना ही है. इसमें राजनीति को लाना, इसमें वहां सीमा के संदर्भ में सरकार क्या कर रहे है उसके बारे में व्याख्या करना, जैसा पॉलिटिकल पार्टी से व्याख्या करते, और प्रधानमंत्री का नाम लाना. ये लोकतंत्र में इतना भारी बहुमत से प्रधानमंत्री को चुना है देशवासियों ने, आप उनको क्वेश्चन कर रहे, प्रधानमंत्री जी का नाम ले रहे. सरकार लोकतंत्र में विश्वास करते, जल्दबाजी में कुछ करना नहीं चाहते. सुप्रीम कोर्ट विषय को सुन रहे, सुनवाई हो रहे. सरकार का राय क्या है, रवैया क्या है, हमने सरकार का रवैया बताया है सुप्रीम कोर्ट के सामने.
राज्यातल्या हगणदारीमुक्त झालेल्या 100 शहरांचे नगराध्यक्ष आणि नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांचा काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हरित महासिटी कंपोस्ट या ब्रँडचा शुभारंभ आणि स्वच्छतेसंदर्भातल्या काही पुस्तिकांचं प्रकाशनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. नियोजनाअभावी शहरं बकाल झाली आहेत, पण आजही त्याला संधीत रूपांतरित करण्याची गरज आहे. व्यापक जनसहभाग आणि योग्य नियोजनातून यातून आजही आपल्याला शहरं घडवता येतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहरं बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. 5 दिवसात तब्बल 8,804 होर्डिंग्जवर कारवाई करण्यात आली. अनधिकृत होर्डिंग्जमुळे शहराचं विद्रुपीकरण तर होतंच, तसंच महानगरपालिकेचं उत्पन्नही बुडतं. पनवेल शहर, नवीन पनवेल, कामोठे, कळंबोली आदी ठिकाणी या मोहिमेदरम्यान कारवाई करण्यात आली. खारघरमध्ये 1779 बॅनर्स काढण्यात आले.
याच्या पुढे या स्वरूपाचे पोस्टर्स, होर्डिंग्स, बॅनर्स कोणी लावू नये यासाठी आम्ही सर्व संबंधित राजकीय पक्षांना सगळ्यांना नोटिसेस त्यामध्ये इश्यू केलेल्या आहेत माननीय आयुक्तांच्या सहीने. त्यानुसार आम्ही सगळ्यांना आवाहन करतो त्यामध्ये की कोणीही कृपया परवानगीशिवाय कुठल्याही प्रकारची बॅनर्स, पोस्टर्स किंवा होर्डिंग्स लावण्यात येऊ नये. नियमानुसार महापालिकेकडे त्यांनी अर्ज करावेत. जर का त्या ठिकाणी देणं संयुक्तिक असेल, वाहतुकीला अडथळा येणार नसेल तर त्या पद्धतीने नगरपालिका कॉर्पोरेशन्स ही टॅक्स भरून घेऊन त्या बाबतीमध्ये नियमानुसार त्यांना परवानगी देण्याची कारवाई करेल. जर का याच्यापुढे अनधिकृत बॅनर्स किंवा होर्डिंग्स जर का कोणी लावले तर त्यांच्याविरुद्ध अनधिकृतच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची सक्त कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे.
अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात नागरिकांनी तक्रार दाखल करावी असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे.
लावलेले आहेत. स्पेशली आपण बघाल की टर्निंगवरती एखाद्या वेळेस तुम्ही डावीकडून येत असताना किंवा उजवीकडून येत असताना जे काही बॅनर्स आहेत त्याच्यामुळे समोरची किंवा कोणत्याही साईडून येणारी गाडी आहे ती दिसत नाही आणि ॲक्सिडेंट आणि अपघात होण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस असतात. माझी शुभेच्छा आपल्या महानगरपालिकेला की त्यांनी हे खूप छान पाऊल उचललेलं आहे मी तर म्हणेन, आणि जस्ट कीप it up. आणि हे ॲक्च्युली सगळीकडे इम्प्लिमेंट झालं पाहिजे.
वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन तसंच याबाबतचे इतर प्रश्न सोडवण्यासाठी दिल्ली, बंगळुरूसारख्या महानगरांमध्ये काय उपाययोजना केल्या जातात याचा अभ्यास करावा आणि त्यांची अंमलबजावणी पुण्यातही करता येते का हे पाहावं, असे स्पष्ट निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले. पुण्यातील 5 रहिवाशांनी दाखल केलेल्या जनहितार्थ याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती VM Kanade यांच्या पीठानं हे आदेश दिले आहेत. राज्यातल्या कारागृहातल्या कैद्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन केलं. मुंबईत मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणातल्या या प्रदर्शनात ठाणे, पुणे, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर आदी ठिकाणच्या कारागृहातल्या कैद्यांनी तयार केलेली उत्पादनं मांडण्यात आली आहेत. दीपावलीच्या वस्तू, साड्या, LED bulb, लाकडी शोभेच्या वस्तू, खाद्यपदार्थ आदींचा या प्रदर्शनात समावेश आहे. वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सवाला आजपासून सुरुवात होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सायंकाळी 5:30 वाजता वेरूळ इथल्या कैलास लेणीच्या पायथ्याशी या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. उद्घाटन समारंभानंतर पार्वती दत्ता यांचं नृत्य, सानिया पाटणकर यांचं शास्त्रीय गायन, पंडित उद्धव आपेगावकर आणि बर्ड कॉर्नलिस यांची मृदुंग आणि सितार जुगलबंदी होणार आहे. त्यानंतर सिने अभिनेत्री ग्रेसी सिंग हिच्या शिवशक्ती नृत्याचं सादरीकरण होणार आहे. दरम्यान या महोत्सवानिमित्त स्थानिक कलाकारांना वाव देण्यासाठी आयोजित कलाजागर 2016चं विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. या अंतर्गत औरंगाबाद इथल्या कलाग्राममध्ये खाद्योत्सव, विविध वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री तसंच स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यातला तणाव आता निवळला असून किरकोळ आंदोलनं वगळता कोणताही अनुचित प्रकार काल दिवसभरात घडला नाही. नाशिक मुंबई बस सेवा काल दुपारनंतर नियमितपणे सुरू झाली. बाहेरगावच्या गाड्याही आता सुरू झाल्या आहेत. तसंच शाळा महाविद्यालय नियमितपणे सुरू झाली असून संध्याकाळपर्यंत इंटरनेट सेवाही सुरू होईल.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणी गावाजवळ झालेल्या टँकर आणि जीपच्या भीषण अपघातात 5 जण ठार झाले आहेत. जीपनं पाकणी फाटा इथं थांबलेल्या टँकरला पाठीमागून भरधाव वेगानं धडक दिल्यानं हा अपघात झाला. जखमींवर सोलापूर इथं उपचार सुरू असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं. सर्व मृत आणि जखमी व्यक्ती अक्कलकोटमधील रहिवासी आहेत. हा अपघात सकाळी 8:30च्या सुमाराला घडला. इटावा घराण्याचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सतारवादक उस्ताद शाहिद परवेज यांचा जन्मदिवस. भारतात सुप्रसिद्ध तरुण सतारवादक म्हणून उस्ताद शाहिद परवेज यांची ख्याती आहे. इटावा घराण्याची 7व्या पिढीचे उस्ताद शाहिद परवेज प्रतिनिधित्व करतात. शाहिद परवेज यांचे आजोबा सतार आणि सूरबहार वादक उस्ताद वहीद खान यांच्याकडून त्यांना सुरुवातीची काही वर्ष तबल्याचं प्रशिक्षण मिळालं. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर शाहिद परवेज यांनी अनेक आंतरराष्ट्रीय मैफिली गाजवल्या. त्यांचा या कामगिरीबद्दल भारत सरकारनं पद्मश्री देऊन सन्मान केला आहे.
बर जो रे बर जो हे बर जो रे बर जो रे गागर फोरी बीच कना पनघट पे मोरी बर जो.
संगीत कला अकादमी पुरस्कार मिळाल्याबद्दल छाया आणि माया खुटेगावकर यांचा पुण्यात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कोथरूड शाखेतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कलावतींनी स्वतःला लावणीसाठी वाहून घेतलं, अनेक अडचणींचा सामना करून स्पृहणीय यश मिळवलं असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी बोलताना काढले. साहित्य सम्राट नरसिंह चिंतामण अर्थात न. चिं. केळकर यांची आज पुण्यतिथी. ज्यांचा साहित्य सम्राट अशा शब्दात गौरव होतो ते म्हणजे नरसिंह चिंतामण केळकर. पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयात असताना केळकरांना नाटकाची गोडी लागली. तिथंच त्यांनी नाटकात भूमिका करून हौशी रंगभूमीवर प्रवेश केला. काही काळ सरकारी नोकरी केल्यानंतर ते लोकमान्य टिळकांचे सहाय्यक म्हणून काम करू लागले. त्याच काळात ते केसरी आणि मराठा या दैनिकांचे आधी सहसंपादक होते आणि नंतर टिळकांच्या अटकेनंतर संपादक झाले.
टिळकांसोबत केळकरांनी अनेक सार्वजनिक राजकीय चळवळीत भाग घेतला. टिळकांच्या निधनानंतर महाराष्ट्रातील राजकारणाची सर्व सूत्र तात्यासाहेबांच्या हातात आली. पुणे महानगरपालिकेचे अध्यक्ष, मध्यवर्ती कायदा मंडळाचे सदस्य तसंच केसरी मराठा संस्थेचे विश्वस्त अशा विविध कार्यभार त्यांनी सांभाळला. बडोदा इथं झालेल्या मराठी संमेलनाचं तसंच नाशिकच्या दुसऱ्या मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड या गावी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रसिद्ध रंगमहालाच्या नूतनीकरणाचं काम राज्याच्या पुरातत्व विभागानं हाती घेतलं आहे. घेऊयात याचा एक आढावा.
अहिल्याबाई होळकरांची कारकीर्द 1725 ते 1795 अशी प्रदीर्घ होती. या काळात त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची प्रचिती आज 300 वर्षानंतरही पाहायला मिळतेय. नाशिक जिल्ह्यातलं चांदवड हे जरी तालुक्याचं गाव असलं तरी पूर्वी इथली लोकसंख्या नाशिकपेक्षाही जास्त होती. इंदूर आणि पुण्याच्या मध्यभागी असल्यानं चांदवड हे अहिल्यादेवींचं महत्त्वाचं ठिकाण होतं. इथंच अहिल्यादेवींचा रंगमहाल आहे. या रंगमहालाचे दोन भाग आहेत. पूर्वी यातल्या एका भागात सरकारी कचेरी चालायची तर दुसरा भाग त्यांची राहती जागा होती. 64 फुटांवर हे दोन्ही वाडे वसले असून शासकीय इमारतीचे खांब 18 इंच तर वाड्याच्या भिंती किमान 6 फूट जाडीच्या आहेत. अशा भरभक्कम वाड्याच्या नूतनीकरणाचं काम पुरातत्व विभागानं हाती घेतलं असून वाड्याचा पुढचा निम्मा भाग तयारही झालाय. या रंगमहालात पाण्याची उत्तम सोय असून त्या काळी महालात बांधलेल्या खोकड तलावाच्या पाझरामुळे आजूबाजूच्या 40 गावांना आजही पाणी पुरत आहे. अशी ही ऐतिहासिक वास्तू पर्यटनासाठी उत्तम पर्याय असल्याचं चांदवडचे स्थानिक डॉक्टर बोंदार्डे यांनी म्हटलंय.
पुरातन विभागाने याची पूर्ण डागडुजी केल्यानंतर आणि पूर्वीसारखा राजवाडा केल्यानंतर या ठिकाणी पर्यटकांमध्ये प्रचंड मोठी वाढ होणार आहे. आणि पूर्वी आपल्याला माहीत असेल, हे शहर साधारणतः लाख 1.5 लाख लोकसंख्येचं शहर होतं. तो मधल्या काळामध्ये आपण इतिहास बघतो तर त्या मानमोडीच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने इथून स्थलांतर झालं आणि त्या काळामध्येही एवढं मोठं शहर होतं. आज भविष्यामध्ये पर्यटनासाठी मोठा वाव आहे. या ठिकाणी ते डेव्हलप झाल्यानंतर या ठिकाणचा व्यवसाय वाढेल, उद्योगधंदे वाढतील आणि एक शहराला पुन्हा एक जे इतिहासामध्ये नाव होतं चांदवडला ते पुन्हा नंतर जिवंत होईल अशी अपेक्षा आहे.
तर लवकरात लवकर या महालाचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षाही स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
याला पुरातन टच मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न केले आणि आत्ता कुठे शासनाने त्याला तो मान्यता दिलेली आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे 6-7 कोटी रुपये तिथं खर्च होत आहे, पण तरीसुद्धा म्हणावा असा तो वाड्याचं काम प्रगतीपथावर नाही आहे. तर तरी शासनाला विनंती आहे की ते काम चांगल्या प्रकारे करून चांदवडच्या वैभवाला भर घालावी अशी एक मागणी आमची आहे.
पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या वास्तव्यानं पावन झालेल्या या ऐतिहासिक वास्तूला गतवैभव प्राप्त होऊन भावी पिढीसाठी ते प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही.
मुंबईतल्या गुमास्ता कामगारांच्या विविध मागण्यांसाठी कामगार नेते शशांक राव यांनी काल मुंबईत पत्रकार परिषद घेतली. 20 ऑक्टोबर 2015ला कापड मार्केट बंद करण्यात आलं. त्यानंतर गुमास्तांना मागील थकबाकीऐवजी सेवेच्या आधारे एकरकमी पैसे देण्याचं कापड बाजारातल्या मालकवर्गाच्या संघटनेनं मान्य केलं. मात्र अद्यापही यासंबंधी अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. गुमास्तांच्या सर्वसाधारण मागण्यांवर विनाविलंब करार केला नाही तर आज आणि उद्या आंदोलन करण्याचा इशारा गुमस्तांनी दिला आहे, अशी माहिती शशांक राव यांनी यावेळी दिली. येत्या 15 ऑक्टोबर रोजी साजऱ्या होणाऱ्या वाचन प्रेरणा दिनी राज्यातल्या 21 अंश दिव्यांग शाळांना प्रत्येकी 100 बोलक्या पुस्तकांची अर्थात ऑडिओ सीडीची पेटी मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणार आहे. मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी मुंबईत ही माहिती दिली. वाचन प्रेरणा आणि संस्कृतीचा विकास ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया आहे, असं तावडे यांनी सांगितलं. वाचन प्रेरणा दिनी मुंबईतल्या 21 सर्वसाधारण वाचनप्रेमी गटांना 100 निवडक पुस्तकांची ग्रंथपेटी भेट देणार आहेत. ही ग्रंथपेटी 1000 घरांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प असल्याचंही तावडे म्हणाले. 200पेक्षा कमी पुस्तकं असणाऱ्या राज्यातल्या सुमारे 32,000 शाळांना शालेय शिक्षण विभागाकडून पुस्तक खरेदीसाठी निधी देण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. अमेरिकी संगीत क्षेत्रातील दिग्गज गीतकार गायक बॉब डिलन यांना यंदाचा नोबेल साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. गीतकाराला नोबेल साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. Blowin' in the Wind, the Times They Are the Changing ही डिलन यांची गाणी अमेरिकी नागरी हक्क लढ्यासाठी स्फूर्तिगीतं ठरली.
Couldn't keep from crying when she was born in Hell's Kitchen. I was living down the line. I'm wondering where.
जगातील सर्वाधिक काळ राजेतेपद भूषवणारे थायलंडचे नरेश भूमिबोल अत्युलदेज यांचं काल निधन झालं. 88 वर्षीय भूमिबोल यांनी 70हून अधिक वर्ष राज्य केलं. भूमिबोल यांच्या निधनामुळे थायलंडमध्ये शोकाकुल वातावरण आहे. 64 वर्षीय युवराज वज्रलोंगकर्ण राजेतेपद स्वीकारतील. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूमिबोल यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. भूमिबोल यांच्या निधनामुळे एक महान व्यक्तिमत्व गमावल्याचं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. बीड जिल्ह्यातल्या राजकीय क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावणारे पंडित अण्णा मुंडे यांची सर्वसामान्यासाठी तळमळीनं कार्य करणारा नेता अशी ओळख होती. दिवंगत गोपीनाथ मुंडे या लहान भावाच्या जडणघडणीतही पंडित अण्णांचा मोठा वाटा होता. पंडित अण्णा मुंडे यांचं बीड जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक तसंच सहकार क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान होतं. त्यांच्या निधनानं समाजाच्या उन्नतीसाठी झटणारा नेता हरपलाय अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आदरांजली वाहिली आहे. पंडित अण्णांच्या निधनामुळे राजकारण आणि सहकार क्षेत्रातलं लोकप्रिय नेतृत्व हरपलं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं अंत्यसंस्कार करण्यात येतील. अहमदनगर जिल्ह्यातल्या शेवगाव इथं शालेय स्तरावरील मुलामुलींच्या राज्यस्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. 4 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन काल युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. प्रवरा पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर या स्पर्धा सुरू झाल्या असून या स्पर्धेसाठी राज्यातून एकूण 48 संघ इथं दाखल झाले आहेत. या स्पर्धेतूनच राष्ट्रीय पातळीवरील खो खो स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्याचा मुलामुलींचा संघ निवडला जाणार आहे. खेळाचा आनंद लुटण्यासाठी क्रीडाप्रेमी आणि माजी नामवंत खेळाडू तसंच मार्गदर्शक यांनीही इथं उपस्थिती लावली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसाचा तडाखा शेतकऱ्यांना बसला. ढगफुटी झाल्यामुळे काढणीला आलेल्या भात आणि ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं. सोयाबीन, भुईमुगाची काढणी सुरू असताना झालेल्या पावसामुळे या धान्याला मोड आले आहेत. जिल्ह्यातील चिकोत्रा धरणाचा अपवाद वगळता सर्व धरणं 100% भरली आहेत. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर चर्चा करण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून भारत दौऱ्यावर. सरकारचा लोकशाहीवर विश्वास, समान नागरी कायद्यावर खुल्या मनानं चर्चा व्हावी, व्यंकय्या नायडू. पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहर बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम सुरू, शेकडो बॅनर्स खाली उतरवले. नाशिक जिल्ह्यातला तणाव आता निवळला, शहर बस सेवा पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयही नियमितपणे सुरू. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणी गावाजवळ झालेल्या भीषण रस्ते अपघातात 5 जण ठार. आणि बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.